तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 16 November आणि शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आहे राज्यातील या भागामध्ये आपल्याला या जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आजसुद्धा काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाचे वातावरण पाहायला मिळाले, तर काही भागामध्ये फक्त जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला काही भागामध्ये आज पाहायला मिळालेले आहे. आणि आता सध्या जर पाहायचं म्हटलं तर आता सध्यासुद्धा आपला आज रात्रीच्या दरम्यान काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आज रात्रीच्या दरम्यान जो पाऊस पडणार आहे तो फक्त जे आहे सातारा, सांगली, तसेच जे आहे रत्नागिरी, कोल्हापूर, निपाणी, गोकाक, बेलगाव, सावंतवाडी आणि जत आणि तसेच जे आहे पणजी, तर या भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला आता सध्या त्या ठिकाणी पाहायला मिळत असेल. आणि इथून पुढे आज रात्रीपर्यंत जे आपला हा या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि सातारा भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील, परंतु जे आहे सांगली, कोल्हापूर, निपाणी या भागामध्ये पावसाची शक्यता जास्त पाहायला मिळेल आज रात्रीच्या दरम्यान. तर हा पाऊस जे आपला आज रात्री फक्त 10 वाजेपर्यंत राहील आणि 10च्या नंतर हा राज्यातील हवामान संपूर्ण या ठिकाणी आपल्याला कोरडे पाहायला मिळेल. आणि कोकण भागामध्ये सध्या जो पाऊस पडणार आहे तो फक्त आज रात्री 10 वाजेपर्यंतच आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज रात्री 10 वाजेपर्यंतच त्या कोकण भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आता सध्या त्या भागामध्ये सध्या पाऊस सध्या चालू आहे. आणि आपण जसं की कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की राज्यामध्ये जो पाऊस पडणार आहे तो फक्त कोकण भागामध्ये आपल्याला राहणार आहे आणि कोकण भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ज्या ठिकाणी जे कोकणमधील ज्या कोकणामधील जे शेतकरी आहेत, तसेच निपाणीमधील एका शेतकऱ्याची जी आपल्याला कमेंट आली आहे की त्या ठिकाणी निपाणीमध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची त्या त्या भागामध्ये सुद्धा जे आहे पाऊस सध्या आपल्या निपाणीमध्ये चालू आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये फक्त जे आहे कोकण भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि उद्याच्याला आहे 16 November, तर आताच्याला उद्याच्याला कोणत्या भागामध्ये आणि कुठे आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये आता जाणून घेणार आहोत. तर उद्या आहे 16 November आणि शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला आपल्याला जे आहे सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. हवामान संपूर्ण भागामध्ये आपला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान पूर्णपणे आपल्याला कोरडे राहील दुपारपर्यंत. आणि दुपारी 2 नंतर जे आहे राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये सुद्धा जे आपल्याला शेतकरी मित्रांनो उद्याच्याला कोकण भागामध्ये सुद्धा जे आहे पावसाची शक्यता फार काय मोठी आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त राज्य कोकण भागामध्ये फक्त आजच जास्त थोडाफार जास्त पाऊस आपल्याला त्या भागामध्ये पाहायला मिळेल. उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे कोकण भागामध्ये म्हणजे रत्नागिरी, सातारा, चिपळूण, राजापूर आणि निपाणी, सावंतवाडी, बेलगाव आणि पणजी हा जो भाग आहे या भागामध्ये शेतकरी मित्रांनो जे आहे या जिल्ह्यामध्ये या भागामध्ये आपल्याला फक्त थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान. फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्या शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार नाही. आणि जे आहे तसेच आपलं जे आहे पुणे भाग, मुंबई, पुणे या भागामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण राहील. मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्या दरम्यान ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आणि उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंफार ढगाळ वातावरण दुपारच्या नंतर पाहायला मिळेल, पण पावसाची शक्यता त्या भागामध्ये अजिबात आपल्याला पाहायला मिळणार नाही. मराठवाड्यामध्ये सुद्धा उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता अजिबात राहणार नाही, फक्त ढगाळ वातावरण राहील दुपारनंतर. आणि विदर्भ तसेच सगळे इतर जो भाग आहे या सगळ्या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील. आणि शेतकरी मित्रांनो उद्याच्याला फक्त जो पाऊस पडणार आहे तो फक्त सायंकाळच्या दरम्यान सातारा, सांगली, रत्नागिरी या भागामध्येच राहील. आणि या भागामध्ये फार का मोठा पाऊस आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला त्या भागामध्ये पाहायला, हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला त्या भागामध्ये राहील. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये फक्त आजच जास्त पाऊस आहे, आज आणि कालसुद्धा जास्त ज्या पावसाचे प्रमाण कालसुद्धा जास्त होते आणि आजसुद्धा त्या भागामध्ये सध्या आपल्याला पावसाची शक्यता त्या भागामध्ये आज कोकण भागामध्ये जास्त राहील. आणि हा जो पाऊस आहे आज रात्री 10 वाजेपर्यंत राहणार आहे. आणि राज्यामध्ये जर शेतकरी मित्रांनो जर पाहायचं म्हणलं तर उद्यापासून जे आहे उद्याच्याला फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला फक्त कोकण भागामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये सातारा, सांगली, रत्नागिरी याच भागामध्ये राहील थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस. आणि 17 तारखेपासून जे आहे शेतकरी मित्रांनो 17 तारखेपासून जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. म्हणजे राज्यामध्ये फक्त उद्याच्या दिवसच आपल्याला जे आहे कोकण भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण राहील दुपारनंतर आणि जे आहे इतर भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मराठवाडा, विदर्भ तसेच जे आहे उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये थोडाफार ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आणि रात्रीच्या दरम्यान जे आहे थंडीचे प्रमाण आपल्याला जास्त थंडी वाढेल. तर हा होता जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याचा Havaman andaj. आणि शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये 17 तारखेपासून राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. आणि 20 तारखेला आहे मतदान आणि 20 तारखेला मतदानच्या दिवशीसुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये पावसाची शक्यता अजिबात पाहायला मिळणार नाही. राज्यामध्ये फक्त जे आहे उद्याच्या दिवसच आपल्याला कोकण भागामध्ये पावसाची शक्यता थोडीफार राहील. तो बी पाऊस फक्त आजच्या दिवसच आहे. त्या भागामध्ये फक्त आजच्या दिवसात थोडाफार जास्त पावसाचे प्रमाण आपल्याला जास्त पाऊस आपल्याला त्या भागामध्ये पाहायला मिळेल. आज जो पाऊस पडणार आहे आज रात्री फक्त जे आहे जो पावसाची सगळ्यात जास्त शक्यता आपल्याला जे आहे सांगली, कोल्हापूर, निपाणी आणि जे आहे सावंतवाडी, बेलगाव आणि गोकाक या भागामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आज रात्री दरम्यान थोडीफार जास्त पाहायला मिळेल. आता सध्या त्या भागामध्ये सध्या पाऊस सध्या आपल्याला पाहायला मिळत असेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे जर तेथील कोणी जर शेतकरी आपला व्हिडिओ पाहत असेल आपलं कोकण भागामधील ते त्यांनीसुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या भागामध्ये सध्या पाऊस चालू आहे का. आणि शेतकरी मित्रांनो जे शेतकरी आपण कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही खाली कमेंट करून नक्की सांगा. तर एक आपल्याला निपाणीची एका शेतकऱ्याची जी आहे निपाणीची कमेंट आली होती, तर तेथे सध्या आपल्याला पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो कोकण भागामध्ये फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो आज फक्त रात्री 10 वाजेपर्यंत पावसाची शक्यता आपल्याला राहील आणि 10च्या नंतर राज्यातील हवामान त्या भागामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे राहील. आणि उद्यासुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो फार का मोठा पाऊस आपल्याला राहणार नाही कोकण भागामध्ये. आज थोडाफार जास्त पाऊस आहे. उद्यापासून राज्यात कोकण भागामध्ये पावसाची शक्यता थोडीफार कमी राहील. कोल्हापूर भागामध्ये सुद्धा उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता राहणार नाही. सांगली भागामध्ये सुद्धा पाऊस राहणार नाही. आणि जो पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे तो फक्त सातारा, सांगली, कोल्हापूर आणि निपाणी या भागामध्ये राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आमच्या अशा हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आज आणि उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. आज रात्रीच्या कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे आणि उद्याच्याला कोणत्या भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल ते आपण या व्हिडिओमध्ये आत्ताच जाणून घेतलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आपला सध्या मराठवाड्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर मराठवाड्यामध्ये आपलं सध्या हवामान कोरडे राहणार आहे. फक्त दुपारनंतर थोडंफार ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आज थंडीचे प्रमाण जे आहे आता इथून पुढे जास्त वाढण्यास सुरुवात होईल. आता थंडी जी आहे रात्रीच्या दरम्यान जास्त जाणवेल. आणि शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये काय आता अवकाळी पावसाची शक्यता अजिबात आपल्याला पाहायला मिळणार नाही. हा 2 दिवस राज्यामध्ये पाऊस होता, 2 ते 3 दिवस म्हणजे 14 तारीख काल आणि आज फक्त आज आणि आजच्या दरम्यान आणि काल या 2 दिवस राज्यामध्ये चांगला पाऊस आपला कोकण भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आता काय पावसाची शक्यता आपल्याला 17 तारखेपासून आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो आपण जे आहेत शेतकऱ्यांना रोजचे हवामान अंदाज अपडेट या ठिकाणी देत असतो. आणि आमचे रोजचे हवामान अंदाज पाहण्यासाठी आपण जे आहे शेतकरी मित्रांनो रोजचे आपल्या हवामान अंदाज शेतकऱ्यांना 6:30च्या दरम्यान आपण जे आहे आपले व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असतो. आणि आपले व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी मित्रांनो आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला जे आहे आपल्या चॅनलवर तुम्हाला उद्याचा हवामान अंदाज जे आपल्याला शेतकऱ्यांना आदल्या दिवशीच आपण सांगत असतो. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये कधी पाऊस पडणार, कोणत्या भागामध्ये पडणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला पडणार आहे हे सुद्धा आपण या सविस्तरपणे या ठिकाणी आपल्या या चॅनलवर आपण सांगत असतो. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आपण आमचे हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी तर आता धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो.